एकीकडे छत्रपती संभाजीनगरकरांना पाण्यासाठी जे आहे तर तीन तीन अ, आठ आठ दिवस जे आहे तर पाण्याची वाट पाहावं लागत आहे, तर दुसरीकडे अ, छ जे छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांसाठी जे पाण्यासाठी जी जलवाहिनी जी सध्या काम सुरू आहे जायकवाडी धरणातून, त्या जायकवाडीच्या जी पाईपलाईन आहे ती वारंवार फुटत असल्याने लाखो लिटर पाणी जे आहे ते पाण्याची नासाडी होताना बघायला मिळत आहे. आपण जर पहिले गेलं तर अ, गेल्या काही दिवसापासून जे आहे तर अ, छत्रपती संभाजीनगर श- शहरासाठी जी मुख्य जलवाहिनी जी आहे ह्या जलवाहिनी सातत्याने फुटत आहे, त्यामुळे अ, लाखो लिटर पाणी जे आहे रस्त्यावरती अ, सांडत आहे, सातत्याने दिसत आहे. मात्र आपण जर पाहिलं तर एकीकडे अ, मराठवाड्यावरती पाण्याचा अ, जो आहे हा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे, ज्यामध्ये जायकवाडी धरणातून जर बघितलं आपण तर शेतीसाठी जे पाणी हे बंद करण्यात आलेलं आहे, तर एकीकडे ग्रामीण भागात जर तर पाहिले तर टँकरद्वारे सुद्धा पाणी पुरवठा क करावा लागत आहे. सर्वात महत्त्वाचा विषय आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहिलं आपण तर पाणी जे आहे या अ, पाण्यासाठी अ, त नागरिकांना तब्बल एक नव्हे दोन नव्हे तर आठ आठ ते बारा बारा दिवस जे आहे ह्या पाण्यासाठी वाट पाहावा लागत आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर ही पैठणची जी अ, जायकवाडी धरणाची जी अ, मुख्य जलवाहिनी जी आहे ती सातत्याने फुटत आहे, ज्यामुळे हा- जे लाखो लिटर पाणी जे आहे हे पूर्ण रस्त्यावरती नाश होत आहे. मात्र अ, कुठेतरी वारंवार ही पाईपलाईन फुटत आहे, नेमकं ह्या दुरुस्तीचे काम सध्या सुरू आहे, मात्र वारंवार ही फुटते कशी असा देखील आता सर्वसामान्यांना हा प्रश्न सध्याला पडत आहे. मात्र ह्या अ, या सर्- अ, सर्वसामान्यांची जी आहे ते सातत्याने जलवाहिनी फुटत हे डोकंदुखी सध्याला वाढलेले वाढताना बघायला मिळत आहे. मात्र मनपा प्रशासन असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल यावरती ठोस काही तोडगा काढताना दिसून येत नाही आहे. मात्र काही दिवसामध्ये जर पाहिलं तर असं जर परिस्थिती निर्माण होत गेली तर जे आठ दहा आणि ब- ब- बारा दिवसाला पाणी मिळत आहे तेच पाणी जे आहे ते पंधरा ते सोळा सोळा दिवसाला जावे असा प्रश्न सध्या गंभीर प्रश्न सध्याला निर्माण होऊ शकतो. मात्र आता प्रश्न अ, प्रशासन जे आहे त्याच्यावर कसा अ, कायमस्वरूपी इलाज करेल हे देखील ब बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी mahatalks, छत्रपती संभाजीनगर.